भाई आज आपला वाढदिवस आहे आणि आज कळंबोलीमध्ये आमदार प्रशांत ठाकूर सरांनी पण आपल्याला शुभेच्छा दिल्या कार्यक्रमामध्ये आले होते अशी भावना व्यक्त करताय काय काय सांगणार नक्कीच आज माझा वाढदिवस आहे त्याबद्दल आमदार साहेब असतील लोकप्रती रामशेठ ठाकूर साहेब असतील आणि परेश शेख ठाकूर साहेब हे स्वतः भेटून मला शुभेच्छा दिल्या हाच वाढदिवसाचा माझा मोठा मोटिवेट आहे कारण राजकारणात येण्यापूर्वी रामशेठ ठाकूर लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब हे मी राजकारणात नसताना माल जी पारख केली होती आणि पनवेल महानगरपालिकेच्या अठ्ठ्याहत्तर नगरसेवक पहिली सीट ही माझी फायनल केली होती त्यामुळं ठाकूर फॅमिली ही एक हिरे जोरी आहेत की जेणेकरून त्यांच्याकडं एक प्रामाणिकतापणा एक प्रामाणिक नेतृत्व कसा भेटू शकतो त्यामुळे मी ठाकूर फॅमिलीचे प्रथम तर आभार मानतो आणि ज्या पद्धतीत आजचा माझा वाढदिवस झाला साजरा अनेक उपक्रम राबवून झाला की जेणेकरून जितके वर्ष मी काम केलं त्याचा बदल्यात बदल्यात बोलल्याचे प्रेमापोटी माझ्या सहवासात असलेले काही माझे मित्रपरिवार या सोसायटीचे कांबड्यातले सर्व रहिवासी ही आपुलकी प्रेम आणि मी कामाच्या रूपाने माझे स्वतःचे अस्तित्व निर्माण केलं त्याच्याबद्दल त्यांनी जे प्रोग्राम ठेवले होते त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो कारण माझी सकाळची सुरुवात ही गणेशांची चिंतन करून झाली त्याच्यानंतर आपल्या पर्यावरण पोषक म्हणून निर निसर्गप्रेमी असे एक फाउंडेशन आहे त्याच्या माध्यमातून पर्यावरण पोषक ही झाडं लावण्यात आली छाबा फाउंडेशन आणि माझे मित्र दामोदरची चव्हाण यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिरं राहिलं आज बऱ्याच वेळेला आपण बघत असतो आरोग्य शिबिरामध्ये फक्त ब्लड टेस्ट असं असतात पण आम्ही तसं न ठेवता आज ब्रेस्ट कॅन्सर आणि गर्भशाही कॅन्सर याचा अवेअरनेस व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही त्या दोन गोष्टी ठेवल्या जेणेकरून आज सात मिनिटात एक मृत्यू होत आहे तर ते अवरनस होणं गरजेचं आहे सगळ्या सुख सुख सर्व असून असूनसुद्धा आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो तर आमच्या याचा अवरनेस असणार का येणाऱ्या काळात प्रत्येकाने ही वॅक्सिन घेतली पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे जा। ही असे उपक्रम राबवून मी शेवटच्या क्षणी हा माझा सेलिब्रेशन साजरा केला आणि याच्यात मी पाच वर्षात एक वर्षात ज्या ज्या लोकांशी कामाच्या स्वरूपात कार्याच्या स्वरूपात आणि आपुलकीच्या स्वरूपात जसं जो जुळलेलो आहे तर त्याची प्रचिती होईल सर्व माझ्या प्रेमापोटी आलेली लोक आहेत माणसं आहेत आणि ही माणसं कुठल्या आ, आर्थिक दृष्टिकोनानुसार नसलं तुम्ही पाच वर्ष त्यांच्यासाठी केलेलं जो काम आहे तो प्रामाणिकपणे का कार्यक्रम करणं आणि कार्य करणं याच्यात खूप फरक असतो मी वेलोवेली कार्यक्रमाच्या जी कार्यकाराला महत्त्व देत असतो जेणेकरून समस्या ही कधी सुटली नाही तरी समोरच्या व्यक्तीला मी वेल देत असतो आज मी पाच सात वर्ष राजकारणात असून मला असंही वाटत नाही की मी पंचवीस फोनही रिटर्न के उचलले नसतील आणि उचल आला फोन तर मी एक वेल रिटर्न आला तरी मी पुन्हा रिटर्न करतो की जेणेकरून जो माणूस आहे आपण नेतृत्व करत असतो तेव्हा आपल्या नेतृत्वाची अपेक्षा असतो नेता म्हणजे सामान्य जनतेला अपेक्षा असतात त्याला त्याला नेता आला पाहिजे आणि त्यांची कामं त्यांच्या पद्धतीत होत असतील तर ते आपल्याकडे येत नाही तर मी काम करता वेळेस महानगरपालिका असो आपले हॉस्पिटलच्या विषयास असो की आपल्या एम सी चा विषय असून मी बऱ्यापैकी काम करता वेळेस एक अटॅचमेंट जुळाली आहे की जेणेकरून काम बसत नसेल तरी मी तो बसवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून सर्वसामान्यांचा प्रश्न सुटवण्यासाठी आपण नेतृत्व स्वीकारलेला आहे आणि लोकनेते रामशेठ ठाकूर असतील किंवा आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आपण वेलवेळी जी जी अडचण असेल माझ्याकडून नाही झाली तर मी वरपर्यंत जातो आमदार साहेबांच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवत असतो सामाजिक कार्य सामाजिक अध्यक्ष झाल्यापासून एक बीजेपी मध्ये खूप नवचज्ञ आलेलं आहे पक्षामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये का याकडे आपण कसे बघता नक्कीच अतिशय चांगला प्रश्न विचारला कारण अध्यक्ष होणं पद ही फक्त फोटू वर लावण्यासाठी की नाव वर आणण्यासाठी नसतात प्रामाणिकपणे काम करण्याचं असतं आणि भारतीची भारतीय जनता पार्टीचे एक ब्रिद्ध वाक्य पहिला राष्ट्र नंतर पक्ष नंतर आपण आणि हे पक्ष टिकाण्यासाठी जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्याला बल देण्याचा काम आपण केला तर शंभर टक्के हा भारतीय जनता पार्टी आज का ज्या पद्धतीत वाढत आहे त्याच्यापेक्षा दुप्पट आणि तिप्पटाने प्रामाणिकपणे वाढू शकतो सर्वसामान्य जनतेचा प्रचंड प्रतिसाद आपल्या वाढदिवशी या ठिकाणी शुभेच्छांचा पाहायला मिळाला आपलं कार्यक्षम व्यक्तिमत्व आणि आमदारांचं पाठबळ काय विजन घेऊन पुढे समाजाला काय आश्वासित आपण करा नक्कीच माझं कार्यशील तर असेल पण जी संधी मला ठाकूर फॅमिली म्हणजे लोकम्ते रामशेठ ठाकूर मी आधीच बोललो किंवा प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून भेटली त्याचा मी सोन्या करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांची जी शिकवण आहे जी आज राजकारणात लोकमते रामशेठ ठाकूर बरेच वर्ष आहेत आमदार प्रशांत ठाकूर वीस ते पंचवीस वर्ष आमदार आहेत कोणत्याही प्रतिमाला दाग न लावता आपला राजकारण करत असताना त्यांचे गुण आपण घेतले पाहिजेत कसं जगलं पाहिजे कसं राहिलं पाहिजे आणि लोकनेते रामशेठ ठाकूर ही जिवंत उदाहरण आहे आपण प्रेरणास्थान कुठले नक्कीच महापुरुषांना मानले पाहिजे पण आपण काम करत असताना आपल्या समोरच्या लोकांचे हे अभ्यास घेतला पाहिजे कारण एक चांगलं व्यवसाय चांगले राजकारणी आणि चांगले पारिवारिक जीवन आणि समाजासाठी झटण्यासाठी एक वेगळी ऊर्जा की जेणेकरून शैक्षणिक क्षेत्रात असो स्पोर्ट्स क्षेत्रात असो की आमच्यासारखे नवे कार्यकर्ते घडवण्यासाठी एक वेगळी ऊर्जा असते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि आज जी त्यांचे पंचाहत्तर वय झाले तरी सुद्धा त्यांची ती ऊर्जा आणि आपल्यासारख्या तरुणाला ही प्रेरणा भेटत असते आपण कसं जगलं पाहिजे म्हणजे राजकीय जीवनात फक्त जगणे राजकीय नाही तर आपलं दैनंदिन जीवनही सुखी असलं तर आपण राजकारण चांगला करू शकतो आदमी जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो आमच्या घरात सोळा माणसं आहेत तसेच आमचे माझे मोठे बंधू मी आईवडिलांचा पण सांगितलं प्रत्येक आईवडिलांचा आशीर्वाद आणि प्रेम हा फुलावर असतोच पण जे मार्गदर्शनाखाली आमच्या मोठे बंधूंच्या मार्गदर्शनाखाली आदमी इथपर्यंत माझा प्रवास आला अतिशय चांगला झाला कारण त्यांनी वेळोवेळी आपल्याला सांगितलं की जीवन जगण्याची शैली काय असावी आणि जीवन कसं जगलं पाहिजे जीवनात फक्त आर्थिक महत्त्वाचं नाही तर समाजात आपण काहीतरी काम करून समाजात कार्य करून आपली प्रतिमा उंचवली तर आपल्याला महत्त्व असतो आणि स्वार्थासाठी जीवन हा तात्पुरता असतो आणि स्वाभिमानाचा जीवन हा आनंद काळ टिकत असतो नाहीत मी आत्ताच बोललो की ठाकूर फॅमिली अतिशय कमी वेळात मला आपुलकी प्रेम आणि त्यांनी जो विश्वास देखील मी राजला राजकारणात जाण्यापूर्वी माझ्या बंधू आणि मी गेलो तो लोकमत प्रेमच्या करून आम्हाला फक्त प्रेम आणि आपुलकी आणि एक सम्मान भेटला पाहिजे तर मला तर प्रेम आपुलकी सम्मानच्या पलीकडे दिलेला आहे ठाकूर फॅमिलीने आणि त्याची परिस्थिती म्हणजे आज परेश ठाकूर असतील आमदार साहेब असतील आणि शेठ बऱ्याच ठिकाणी जात नाही पण आता पंच्याहत्तर वर्ष असताना सुद्धा माझ्यासाठी आली मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी म्हणजे हीच माझ्या कामाची पावती आहे पदं पा। मी आत्ताही बोललो पदंही भेटत असतात पदाला न्याय द्यायची क्षमता आपल्यात पाहिजे तर तो पद कार्यशील असेल नक्कीच पद भेटो नाही भेटो पण मी काम हा प्रामाणिक जनतेचा करत राहणार आणि लोकप्रते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाला किंवा आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाला गेलो कांबोट्यात नाही तो पूर्ण पनवेलमध्ये एक चांगली बी जे पीची फिल्ट आहे मी राजकारणात दोन हजार सोळा सतरामध्ये आलो होतो लोकप्रते रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून तर लोकनेते रामशेठ ठाकूर हे माझ्या वाढदिवसाला उपस्थित दाखली हा सर्वात मोठा मला गिफ्ट वाटला कारण वयाच्या पंच्याहत्तर वर्ष लोकसभेच्या यांनी त्यांचा वाढदिवस सर्वसामान्य जनतेच्या कामांसाठी अर्पित करायचं ठरवलं मला वाटतं की याच्यापेक्षा मोठी वेगळी साक्ष असू शकत नाही ज्या वेळेला आपण सार्वजनिक जीवनात असतो त्या सार्वजनिक जीवनामध्ये बऱ्याच वेळेला स्वतःसाठी स्वतःच्या परिवारासाठी जगण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी जगावं लागतं भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे आधी राष्ट्र संघटन आणि शेवटी स्वतः हे तत्व अंगीकारतो मला आनंद आहे की विकास हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक होते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते तर त्यांच्यावरती भाजपची त्या कामोठ्याच्या मंडळाध्यक्षपदाची जबाबदारी आलेली आणि ती निभावत असताना सकाळी उठल्यापासून जवळपास बारा तासांपेक्षा जास्त कालावधी लोट गेलेला आहे त्यांच्या वाढदिवसाचा होता हा सर्व काळ ते समाज लोकांमध्ये आहेत परिवारापेक्षा त्यांनी लोकांच्या हिताला प्राधान्य दिले करण्यासाठी वाजवले सकाळपासून समाजामध्ये सातत्यानं ते व्हावं आणि जो भारतीय जनता पार्टीचा संदेश आहे तोच एका अर्थानं ते प्रत्यक्षात होतं मला वाटतं की यापेक्षा जास्त कार्यकर्त्याच्यासाठी प्रेरणा टाकणार नाही मी या ना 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 वाढदिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा देतो त्यांना परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं चांगलं आयुष्य द्यावं आणि परिवाराचं सगळ्या मित्र परिवार मिळावं की ज्याच्या आधारे ते येणाऱ्या काळातल्या सर्व आव्हानांना तोंड देत पक्षाला स्वतःला एक चांगला सा विजय मिळवू शकतो आपल्या आपल्या नेतृत्वात की महायुतीच्या माध्यमात जास्तीत जास्त जाग या महापालिकेमध्ये निवडून याव्यात तालुक्यातल्या सर्व निवडणुकांमध्ये एक अशा पद्धतीचा विजय सांगतो माध्यमातून सर्वसामान्य जनतेचा च्या विकास कामांच्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्णपणानं भारतीय जनता पार्टी आणि महायुती सक्षमपणानं काम करू शकेल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कामाची शैली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कामाची शैली आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना प्रेरणा देते आणि मला खात्री आहे की त्यां वेगवेगळ्या पद्धतीच्या विकासाच्या या पावलांनी सर्वसामान्य जनतेला सुद्धा आज आत्मविश्वास मिळतोय कार्यकर्त्यांना आत्मत्मविश्वास मिळतोय म्हणून कार्यकर्ते मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात